नर्मदे हर. आज परिक्रमेचा साठावा दिवस आणि काल रात्री आमचा कुडी या गावामध्ये हे तेजाराम ठाकूर यांच्या घरी मुक्काम होता. तर आज ह्यांच्या घरातून निघून आम्ही आता छोटी धुवाधार आणि असंच ह्या मार्ग खाली उतरणार. मित्रांनो, ही छोटी धुवाधार आत्तापर्यंत आपण मैयेचं शांत आणि संथ पाणी पाहिलं, पण आज हे मैयेचं उसळतं असं पाणी, त्याचा हा आवाज, सूर्यनारायण, अशा ह्या छोटी धुवाधारला आम्ही आलो आणि छोटी धुवाधारपासून आता आमचा पुढचा प्रवास सुरू. नर्मदे हर. आज परिक्रमेच्या साठाव्या दिवशी आम्ही डोंगरगाव येथील ह्या आश्रमामध्ये आलो. नर्मदे हर बाबा. नर्मदा मैयाच्या एकदम किनाऱ्यावरती छान आणि एकदम सुंदर असा हा आश्रम. पूर्ण शेणानं सारवलेला असा हा आश्रम. समोर गोशाळा, एकदम सुंदर आणि छान व्यवस्था. पूर्ण रूम्स ह्या शेणानं सारवलेल्या. सगळं शेणानं सारवलेल्या रूम्स आणि असा हा छान आणि सुंदर आश्रम. खाली सुद्धा सारवलेलं आणि वरे सुद्धा भिंती सगळ्या सारवलेल्या. असा हा छान आश्रम.
नर्मदा मैया एकदम किनाऱ्यावर, मैयाचं छान आणि सुंदर रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं.
हाँ, यहाँ से उतर के ये जी रहा है, नीचे जाइए। हाँ, जो रास्ता है सीधा रास्ता।
सूर्य मावळायची वेळ
क्या आश्रम सात आठ किलोमीटर।
आणि आम्ही या आश्रमामध्ये आलो.
चल अब आगे चल के अब मेरे को मालूम तो मैं ये मेरे यहाँ की बता सकता हूँ कि यहाँ पे नहीं
समोर डोंगर, बाजूला नर्मदा मैया आणि इथं असा हा छान आणि सुंदर आश्रम.
यही रास्ता से जाते।
काही रूम्स आहेत, परंतु काही परिक्रमावासी हौसेनं या ठिकाणी बाहेरच्या साईडनं मुक्कामासाठी थांबले.
गाय आ गई गाय, ओए नन्हे गेट खोल दे, ये गेट खोल दे अंदर, जल्दी ले आओ गाय।
सकाळी आम्ही कुडी कुडी या गावाहून निघाल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला छोटी धुवाधार लागली, त्याच्यानंतर गुरसी, खोकला, रामपुरा, त्याच्यानंतर करीपाणी. करीपाणीला त्या आश्रमामध्ये जी भोजनाची वगैरे व्यवस्था केलेली होती. कोणाचं तरी लग्न होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या परिक्रमावासियांसाठी भोजन त्या ठिकाणी दिलं. त्याचा स्वाद घेतल्यानंतर पुढे पिठेहरा, बरुरेवा, मुर्गाखेडा आणि त्याच्यानंतर हे डोंगरगाव. ह्या डोंगरगावामध्ये आम्ही या ठिकाणी आलो. आता स्नान, संध्या आणि पूजा वगैरे करून आम्ही हे जे काय प्रसादी देतील ती प्रसादी घेऊन या ठिकाणी आराम करणार. संपूर्ण परिसर काम अजून चालू आहे, त्याच्यामुळं थोडं काही म्हणजे खाली घास घातलेले वगैरे दिसते. काम चालू असल्यामुळं अजून कलरिंग वगैरे केलेली नाही. तर असा हा छान सुंदर आश्रम, या आश्रमामध्ये आम्ही थांबलो.
म्हणजे आश्रमामध्ये परिक्रमावासियांसाठी एवढी सोयीसुविधा असलेला हा माझ्या अंदाजानं दुसरा आश्रम आहे. ह्याच्या अगोदर एक आश्रम होता नवीन, जे नोव्हेंबर महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन झालेलं होतं. त्या आश्रमामध्ये एक तशीच व्यवस्था होती. त्याच्यानंतर हा आश्रम हा परिक्रमावासियांसाठी एकदम छान आणि सुंदर. प्रत्येक परिक्रमावासियांनी या ठिकाणी यावं, राहावं आणि आपली परिक्रमा सुखद अशी करावी. नर्मदे हर.